प्रभाग क्रमांक पंधरामधील जुनी मिल येथे आयोजित प्रचारसभेत आमदार देवेंद्र कोठे यांनी शाळेच्या मुद्द्यावरून थेट महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांना फोन करून माहिती दिली प्रभाग क्रमांक पंधरा मधील जुनी मिल येथे आयोजित प्रचार सभेत आमदार देवेंद्र कोठे यांनी कामगारांच्या चाळींवर लावण्यात आलेल्या चुकीच्या बीटू सत्ता प्रकार नोंदीमुळे पुनर्विकास रखडल्याचा मुद्दा उपस्थित करत राज्याचे महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांना थेट फोड लावत माहिती दिली यावेळी मंत्री बावनकुळे यांनी आचारसंहिता संपल्यानंतर तातडीने बैठक घेऊन एकही रुपया न घेता हा प्रश्न निकाली काढण्याचे आश्वासन उपस्थितांना दिले आहे महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे जोडतोय Hello. Maharaja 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 जागा या आपल्या सोपानच्या मालकीच्या नावाने करण्याबाबतचा विषय काढला होता जनती जी पॉपर्टी कंपनी की जंहिं जे कमु पहुचाए असां उहा देवेंट मानी मे तुम्सी जुनी मिलचाळ लक्ष्मीचाळ पाटीलचाळ एनजी मिल चाल, जुनी पोलीस मुराजी पेठेतील कामगार वसाहतींना याचा मोठा दिलासा मिळणार आहे